शेतकऱ्यांचे सोयाबीन चोरणारी टोळी पोलिसांकडून गजाआड, 4 सराईत आरोपींकडून शेळ्या मेंढ्यांचीही चोरी. श्रीरामपूर तालुक्यातील मातापूर येथील शेतकऱ्याचे 26 क्विंटल सोयाबीन चोरीला गेले होते. या प्रकरणी दाखल गुन्ह्यात अप्पर पोलीस अधीक्षकांच्या पथकाने कारवाई करत शेतकऱ्यांचे सोयाबीन, शेळ्या, मेंढ्या व बोकड यांची चोरी करणारी टोळी गजाआड केली आहे. या टोळीने शेतकऱ्यांच्या 15 मेंढ्या, एक बोकड व एक शेळी चोरल्याचे पोलीस तपासात कबूल केले. मिळालेल्या माहितीनुसार विजय दिगंबर उंडे यांच्या मातापूर तालुका श्रीरामपूर येथील जाळीचे कंपाऊंडमध्ये असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये ठेवलेल्या एकूण 53 गोण्यामधील 1,04,000 रुपये किमतीची 26 क्विंटल सोयाबीन अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याबाबतचा गुन्हा श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला. याबाबत अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांना मिळालेल्या गोपनीय माहिती तसेच गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषणावरून सदरचा गुन्हा हा सराईत आरोपी सागर गोरख मांजरे याने त्याच्या साथीदारासह केला असल्याची माहिती दिली. त्यास पकडण्यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्या पथकातील अंमलदार यांनी सापळा रचून आरोपी सागर गोरख मांजरे वय वर्ष 28 राहणार मातापूर तालुका श्रीरामपूर, गणेश रवींद्र शिरोळे वय वर्ष 40 राहणार मातापूर तालुका श्रीरामपूर यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याचे कबूल केले व सदरचा गुन्हा त्यांचे साथीदार दिलीप भीमा जाधव वय वर्ष 26, योगेश भुराजी भवर वय वर्ष 26, दोघे राहणार सायखेडा तालुका निफाड जिल्हा नाशिक, प्रशांत मुरलीधर धात्रक राहणार तुळजाभवानी नगर पंचवटी नाशिक अशांनी मिळून केला असल्याचे सांगितले. आरोपींकडे चौकशी केली असता हे सर्व आरोपी सराईत गुन्हेगार आहेत. त्यांनी प्रथमतः साठविलेल्या सोयाबीनची पाहणी, नंतर चोरीच्या रात्री उशिरा नाशिकवरून आपल्या साथीदारांना वाहनासह बोलवले व शेडमध्ये ठेवण्यात आलेल्या सोयाबीनच्या गोण्या चोरून नेल्या. हे करत असताना चारचाकी वाहनाचा आवाज होऊ नये म्हणून गाडी बंद करून शेडपर्यंत लोटत घेऊन गेले व गाडीत गोण्या भरल्यानंतर चोरी करून सोयाबीन व्यापाऱ्याला विकली. 4 आरोपींना या गुन्ह्यात अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेले 19 क्विंटल 26 किलोग्राम सोयाबीन असा 67,410 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Shrirampur.